हे लोक रोज नवीन फेक नरेटिव्ह तयार करतात आता महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ आल्यात जिल्हा परिषदेच्या निवडणुका जवळ आल्यात पंचायत समिती नगरपालिकेच्या निवडणुका जवळ आल्यात आता आशिष शेलारजी पुन्हा एकदा भाषण सुरू होतील महाराष्ट्रापासून मुंबईला तोडण्याचा कट सुरू झालेला आहे अशा प्रकारची भाषणं आता पुन्हा ऐकायला मिळतील इच्छी तो, मी त्यांना सांगू इच्छितो तुमच्या मध्येही ताकद नाही आणि कोणाच्या बापातही ताकद नाही की मुंबईला महाराष्ट्रापासून वेगळं करतील अरे भाजपचं सरकार आल्यानंतर या मुंबईचा चेहरा आम्ही बदलून दाखवला वर्षानुवर्ष तुम्ही राज्य केलं केवळ या महानगरपालिकेला त्या ठिकाणी सोन्याचं अंड देणारी कोंबडी समजून त्याची अंडी खात राहिला आणि शेवटी त्या कोंबडीलाही चिरण्याचं काम तुम्ही केलं या मुंबईतल्या मराठी माणसाला हद्दपार करण्याचं काम तुम्ही केलं या माझ्या गिरगावातला माझ्या या संपूर्ण दक्षिण मुंबईतला मराठी माणूस आज त्या ठिकाणी हद्दपार झालेला आहे याच्याकरता दोषी कोण याचं उत्तर एकदा त्या ठिकाणी आम्हाला द्या तुम्ही केवळ मराठीच्या नावावर या ठिकाणी राजकारण करत राहिलात पण त्या मराठी माणसाला घर देणारे आम्ही आहोत बीडी चाळीमध्ये इतके वर्ष राहणारा मराठी माणूस त्याला घर देणारे आम्ही आहोत अभ्युदय नगरच्या या मराठी माणसाला घर देणारे आम्ही आहोत या ठिकाणी धारावी मधल्या गरीब माणसाला घर देणारे आम्ही आहोत त्यामुळे निवडणुका आल्यानंतर यांना मराठी माणूस आठवतो